नमस्कार. पावसाचा जोर वाढण्याची शक्यता. राज्यातील बहुतांशी भागात पावसाची हजेरी राहण्याचा अंदाज हवामान विभागाकडून जारी करण्यात आला आहे. पाहूया सविस्तर वृत्त. त्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि जवळच असलेला बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजेच आम्ही टाकलेली माहिती तुमच्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल. राज्याच्या बहुतांशी भागात सध्या पावसाने उघडीप दिली आहे, तर काही भागात हलक्या ते मध्यम सरी पडत आहेत. हवामान विभागाने राज्याच्या अनेक भागात पुढील चार दिवस पावसाचा अंदाज दिला आहे. हवामान विभागाने उद्या विदर्भातील बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, वाशिम, यवतमाळ, चंद्रपूर, नागपूर, वर्धा, गडचिरोली, भंडारा आणि गोंदिया या जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट दिला आहे. तर मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, धाराशिव, परभणी, लातूर, नांदेड आणि हिंगोली या जिल्ह्यातही काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, नगर आणि जळगाव या जिल्ह्यातही काही ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागाने दिला आहे. रविवारी आणि सोमवारीही विदर्भातील सर्वच जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रातील बहुतांशी जिल्ह्यांमध्येही काही ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. मंगळवारी विदर्भातील सर्वच जिल्ह्यांना तर मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर आणि जालना, मध्य महाराष्ट्रातील सर्वच जिल्ह्यांनाही काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज देण्यात आला आहे. कोकणातही पावसाचा जोर वाढण्याची शक्यता हवामान विभागाने दिली आहे. राज्यातील अनेक भागात सध्या पावसाने उघडीप दिली आहे, तर दुपारी कडक ऊन पडत असून हवेत आर्द्रता असल्याने उकाडाही जाणवत आहे. पावसाने उघडीप दिल्याने शेतकऱ्यांनी आंतरमशागतीच्या कामांना वेग दिला आहे. अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.